महिला आणि मुलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या विरोधात देशभरात सध्या संतप्त वातावरण आहे. पश्चिम बंगालमध्ये महिला डॉक्टरवर सरकारी रुग्णालयात झालेला बलात्कार आणि हत्या यामुळे राज्यात सुरू झालेलं अत्याचारांचं लोण अजूनही सुरू थांबलेलं नाहीये. पश्चिम बंगाल सरकारनं या घटनेच्या पार्श्वभूमीवर आज एक नवं विधेयक संमत केलं. या विधेयकामध्ये बलात्काऱ्यांना फाशीच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या कायद्यांपेक्षा हे विधेयक वेगळं आहे का? पश्चिम बंगालच्या नव्या विधेयकामुळे खरंच महिला अत्याचारांना आळा बसेल का? हा प्रश्न मात्र कायम आहे. पाहूयात हा रिपोर्ट. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस पश्चिम बंगालमधल्या आरजी कार सरकारी रुग्णालयात एका तरुण डॉक्टरची बलात्कार करून हत्या करण्यात आली. या प्रकरणामुळे पश्चिम बंगालमध्ये संतापाची लाट उसळली. भाजप आणि तृणमूल काँग्रेसनं एकमेकांवर जोरदार आरोप केले आणि या सगळ्याला उत्तर म्हणून पश्चिम बंगाल सरकारनं आज Aparajita women and child bill म्हणजेच अपराजिता महिला आणि बालके विधेयक विधिमंडळात सादर केलं.
কেউ কেউ বলছে আমরা নাকি আইন করতে পারি না। আমি তাদের জ্ঞানের জন্য বলছি, এটা সর্বৈব মিথ্যা। রাজ্য চাইলে আইন আনতেই পারে। মনে রাখবেন, এই নতুন বিলের তাৎপর্য তিনটি। তাৎপর্যটা বুঝুন। এক নম্বর বর্ধিত শাস্তি, দু নম্বর দ্রুত তদন্ত, তিন নম্বর দ্রুত ন্যায় বিচার। নতুন আইন সুনিশ্চিত করবে যে ধর্ষণ এবং নারী শিশুর প্রতি সকল যৌন হিংসায় শাস্তি হবে কঠোরতম।
अपराजिता विधेयक पास करण्यासाठी पश्चिम बंगाल सरकारनं दोन दिवसांचं एक विशेष अधिवेशन बोलावलं होतं. त्याच अधिवेशनात एकमतानं विधेयक मंजूर करण्यात आलंय. या विधेयकात बलात्काराच्या गुन्ह्यातील आरोपींना कडक शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. बलात्कार करून महिलेची हत्या करणाऱ्या आरोपीला फाशीच्या शिक्षेची तरतूद. बलात्कार झालेली महिला व्हेजिटेटिव्ह स्टेटमध्ये म्हणजेच कोमा सदृश्य परिस्थितीत गेल्यास फाशीची तरतूद. बलात्काराच्या घटनेतील आरोपीला जन्मठेपेच्या शिक्षेची तरतूद. दुसऱ्यांदा बलात्काराच्या घटनेतील आरोपीला जन्मठेप किंवा फाशीची तरतूद. अल्पवयीन आरोपीच्या केंद्राच्या कायद्यात बदल करण्यासाठी दुरुस्तीची मागणी. बलात्कार पीडित महिलेच्या उपचारांचा खर्च गुन्हेगाराकडून वसूल करण्याची तरतूद. बलात्काराच्या घटनेतील तपास एफ I R नंतर एकवीस दिवसात पूर्ण होणार. भारतीय न्याय संहितेनुसार तपास पूर्ण करण्याची आधीची मुदत दोन महिने. महिला अत्याचाराच्या घटनातील कोर्ट प्रक्रियांसंदर्भातल्या वार्तांकनावरही निर्बंध.
पश्चिम बंगालमध्ये गेल्या काही दिवसांपासून मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांच्यात जोरदार खडाजंगी पाहायला मिळतीये. त्यामुळे राज्यपालांनी या विधेयकाला लवकरात लवकर मंजुरी द्यावी अशीही मागणी ममता बॅनर्जी यांनी केली आहे. पण फक्त राज्यपालांच्या मंजुरीनं हा कायदा संमत होणार नाही. गुन्हेगारी विषयक कायदे करण्याचा विषय हा घटनेच्या समवर्ती सूचीत येतो. राज्य आणि केंद्राला गुन्हेगारी विषयक कायदे करण्याचे अधिकार आहेत. केंद्राचे कायदे असतील तर राज्यांना त्या कायद्यांमध्ये सुधारणा सुचवता येते. एखादा गुन्हेगारी विषयक स्वतंत्र कायदा राज्य सरकार तयार करू शकते, पण असा कायदा मंजूर होण्यासाठी राष्ट्रपतींची मंजुरी आवश्यक असते. केंद्र सरकारशी सल्लामसलत करून राष्ट्रपतींची अशा कायद्यांना मंजुरी मिळते. महिला अत्याचाराच्या बाबतीत सध्या केंद्राचे तीन महत्त्वाचे कायदे अस्तित्वात आहेत. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस म्हणजेच आधीचं इंडियन पिनल कोड, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस म्हणजेच आधीचं सी आर पी सी, महिला आणि बालकांचं लैंगिक अत्याचारांपासून संरक्षण कायदा म्हणजेच पोक्सो कायदा दोन हजार बारा. या तीनही कायद्यांमधील तरतुदींनुसारच देशभरातील महिला अत्याचाराची प्रकरणं हाताळली जातात. विविध राज्यांमध्ये महिलांवर होणारे अत्याचार आणि त्याविरोधात उसळणारा असंतोष याला उत्तर म्हणून कायदे अधिक कडक करण्याचं आश्वासन प्रत्येक राज्य सरकार देत आहे.
संदेश खाली में कितनी बहनों ने शिकायत की, उत्पीड़न की कितनी घटनाएं सामने आई. दीदी जवाब दे, क्या शेख शाहजहां जैसे लोगों को भी इस कानून के अंदर फांसी की सजा दी जाएगी? ये केवल भटकाने के लिए इस तरह के कानून बनाने का कोई अर्थ नहीं है.
पण राज्यांच्या या कायद्यांचा प्रवास विधानसभा ते राष्ट्रपती इतका मोठा आहे. त्यामुळे अनेक राज्यांची अशी विधेयकं राष्ट्रपतींकडे मंजुरीसाठी पडू नयेत. दोन हजार एकोणीस दिशा विधेयक आंध्र प्रदेश, दोन हजार वीस शक्ती विधेयक महाराष्ट्र सरकार, दोन हजार चोवीस अपराजिता विधेयक पश्चिम बंगाल. महिलांवरील अत्याचारांची प्रकरणं लवकरात लवकर निकाली निघावीत यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टांचीही स्थापना करण्यात आली. पण सध्या या फास्ट ट्रॅक कोर्टातील प्रलंबित प्रकरणांची संख्याही प्रचंड आहे. त्यामुळं कायदे कडक करा, शिक्षा कठोर करा किंवा न्याय लवकर द्या, या सगळ्या मागण्या पूर्ण करण्यासाठी दररोज नवनवे कायदे येत आहेत खरे, पण त्या कायद्यांची योग्य अंमलबजावणी शक्यच नसेल तर मग महिलांवरील अत्याचार थांबणार कसे? Bureau report, N D T V Marathi.